ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशामध्ये फेरफार करून बनावट आदेश तयार करून नेवासा तालुक्यातील देडगाव येथील शेती गट नंबर सातशे एकोणऐंशी ऑब्लिक पंधरा मधील एकोणसाठ आर जमिनीची बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी नेवासा तालुक्यातील चार व्यक्तींच्या विरोधामध्ये नेवासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत देडगावचे ग्राम महसूल अधिकारी बालाजी सूर्यकांत मलदोडे यांनी नेवासा पोलीस ठाण्यामध्ये सरकारतर्फे फिर्याद दिली आहे. तेवीस एप्रिल रोजी तहसीलदार डॉक्टर संजय विराजदार यांनी लेखी आदेश देऊन मौजे देडगाव येथील शेती गट नंबर सातशे एकोणऐंशी ऑब्लिक पंधरा या जमिनीचा बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहार झाला असून त्याबाबत नेवासा पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेशित केले आहे आणि त्या अनुषंगानं कागदपत्र माझ्याकडे सुपूर्त केले आहेत. सहा ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी राजेंद्र रामदास वाघ तसेच दीपक रमेश पातारे, दीपक विनायक पाटील आणि महादेव मुरलीधर मुंगसे यांनी जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडील आदेशामध्ये फेरफार करून बनावट आदेश तयार करून तो खरा आहे असं भासवून देडगाव येथील शेती गट क्रमांक सातशे एकोणऐंशी ऑब्लिक पंधरा येथील शून्य हेक्टर एकोणसाठ आर जमिनीचा बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहार करून शासनाची फसवणूक केली आहे असं फिर्यादीमध्ये म्हटलंय. दरम्यान पुढील तपास नेवासाचे पोलीस करत आहेत. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.